आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं टोकन दर्शन संख्येत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीनं भाविकांच्या मागणीनुसार आणि सद्यस्थितीचा विचार करून टोकन आधारित दर्शन संख्येत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. सध्या सुरू असलेल्या टोकन दर्शन व्यवस्थेला भाविकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून दर्शनासाठी व्यवस्थित रांगा, वेगवान गतीनं होत असलेलं संचलन आणि सुरळीत यंत्रणेमुळं अधिक भाविकांना ही सुविधा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता जाणवत होती. त्यामुळं दर तासाला दिल्या जाणाऱ्या टोकन संख्येत शंभरानं वाढ करताना भाविकांना अधिक सुलभतेनं आणि कमी वेळेत दर्शन घेता यावं हा हेतू आहे. एकूण सहा स्लॉटमध्ये प्रत्येकी शंभर टोकन असे एकूण सहाशे टोकन पास वाढ करण्यात येत आहेत. एकवीस जून ते सव्वीस जूनपर्यंत दर्शनासाठी वेळ, सुरक्षा आणि भाविकांच्या सोयीचा विचार करून ही सुधारणा करण्यात येत आहे. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी असंही स्पष्ट केलं की भाविकांनी अधिकृत टोकन ऑनलाईन प्रणालीद्वारेच बुक करावं आणि अफवांपासून दूर राहावं. ही व्यवस्था भाविकांच्या सुविधेसाठी असून यामधून अधिकाधिक लोकांना श्री विठ्ठलाचं दर्शन घेता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. येत्या काही दिवसात आषाढी वारीची गर्दी वाढण्याची शक्यता असून या पार्श्वभूमीवर समितीकडून सतत दर्शन व्यवस्थेचा आढावा घेत योग्य त्या सुधारणा करण्यात येत असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं.